सलग 10 वर्ष सत्तेत असलेल्या भाजप प्रणित एनडीएला तिसऱ्यांदा सत्तेत येण्यासाठी कसरत करावी लागतीये का, अशी चर्चा सुरू झाली आहे. विरोधकांची एकी भाजपसाठी धोक्याची घंटा झाली आहे का, असंही बोललं जात आहे. त्याचवेळी मोदी सरकारनं केलेल्या कामांचा त्यांना सत्तेत येण्यासाठी कसा फायदा होऊ शकतो आणि त्यासाठी कोणता मतदार वर्ग महत्वाचा आहे, हे सगळं या रिपोर्टमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. 2014 पासून सत्तेत असलेली भाजप प्रणित NDA आणि नरेंद्र मोदी आपल्या पंतप्रधान पदाच्या हॅट्रिकसाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. मोठमोठ्या सभा, रोड शो असा देशभरात झंझावाती प्रचार करणं हा त्याचाच भाग. पण लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या तेव्हाचं वातावरण आणि आताचं वातावरण यात बराच फरक आहे का? सुरुवातीला सोपी वाटणारी निवडणूक भाजपसाठी आता अवघड झाली आहे का, असे प्रश्न निर्माण होत आहेत. याचं कारण विरोधकांनी केलेला आक्रमक प्रचार. वर्षभर विस्कळीत असलेले विरोधक निवडणुकीच्या निमित्तानं एकजूट झाल्याचं चित्र दिसून येत आहे. अगदी जागा वाटपातही काँग्रेससारख्या मोठ्या पक्षानं स्वतः कमी जागा लढवत मित्र पक्षांना अधिक संधी दिल्याचं समोर आलंय. याचा फायदा त्या त्या राज्यात अधिकाधिक जागा जिंकण्यासाठी होऊ शकतो, अशी चर्चा आहे. राजकीय विश्लेषकांचीही यावर वेगवेगळी मतं पाहायला मिळत आहेत. नरेंद्र मोदी यांची सर्वात मोठी ताकद ही महिला मतदार असल्याचं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. 2014 आणि 2019 मध्ये भाजपनं बहुमत मिळवत सत्ता मिळवली. त्यात या महिला मतदारांचा मोठा वाटा असल्याचं सांगण्यात येत आहे. 2019 मध्ये एकूण मतांच्या 36% मतं ही महिलांची होती. त्यामुळे यंदाही मोदी स्वतः या महिला वर्गाकडे आशा ठेवून आहेत. 2014 मध्ये मोदी सत्तेत आले तेव्हापासूनच महिलांना केंद्रस्थानी ठेवत मोदी सरकारनं अनेक योजना आणल्या. याची सुरुवात घरात गॅस आणि शौचालय असणं यावरून झाली. गरिबांच्या घरी शौचालय बनवण्याचा निर्णय हा या महिलांच्या सन्मानाशी जोडला गेला. उज्ज्वला योजनेअंतर्गत 10 कोटींहून अधिक महिलांना घरगुती गॅस सिलेंडर देणं हाही भावनेशी जोडलेला मुद्दा करण्यात आला. या व्यतिरिक्त पाणी, घर अशा मूलभूत गरजाही महिलांशी निगडीत आहेत. मोदी सरकारनं आणलेल्या एकूण कोणत्या मोठ्या योजना महिला केंद्रित आहेत ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. उज्ज्वला योजनेअंतर्गत घरगुती गॅस सिलेंडर देणं, हर घर जल योजनेतून घराघरात पाणी पोहोचवणं, बेटी बचाव बेटी पढाओ मधून महिला सबलीकरणाला मदत, गर्भवती महिलांसाठी मातृवंदन योजना आणणं, लखपती दिदी योजना, मुद्रा योजना यातून महिला वर्गाला आकर्षित करण्याचा भाजपनं प्रयत्न केलाय. अर्थात या योजना यशस्वी झाल्या नाहीत असं विरोधकांचं म्हणणं आहे. या योजनांमधला फोलपणा विरोधकांकडून मांडला जातोय. एकंदरीत सत्ताधारी असो की विरोधक, दोघेही महिला मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी इतके प्रयत्न का करतायत, या प्रश्नाचं उत्तर आता जाणून घेऊया. या प्रश्नाचं उत्तर आहे एकूण लोकसंख्येत असलेली महिलांची संख्या. हीच महिला मतदारांची ताकद का मोठी आहे ते आकडेवारीतून पाहूया. देशात 5 वर्षांपूर्वी 43 कोटी 8 लाख महिला मतदार होत्या, ज्या आता 47 कोटी 1 लाखांहून अधिक झाल्यात. निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार 2024च्या निवडणुकीत एकूण 96 कोटी 8 लाख मतदार आहेत, ज्यात पुरुष 49 कोटी 7 लाख तर 47 कोटी 1 लाख इतक्या महिला मतदार आहेत.
गेल्या वेळच्या तुलनेनं महिला मतदारांची संख्या 4.5 कोटींनी वाढलेली आहे. त्यामुळं महिला मतदारांची मोठी भूमिका यंदाच्या निवडणुकीत समोर असेल. काँग्रेसपासून सर्व विरोधी पक्ष महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळी आश्वासनं देताना दिसत आहेत, पण तरी भाजपला महिला वर्गाकडून मोठ्या अपेक्षा आहेत. भाजपच्या यश आणि अपयशात महिला मतदार मोलाची कामगिरी बजावतील असं राजकीय तज्ज्ञांना वाटतंय. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे विरोधकांचा आक्रमक प्रचार भाजपसाठी चिंतेचा विषय आहे असं का बोललं जातंय तेही पाहूया. महिनाभरापूर्वी जेव्हा लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा अगदी निवडणुकीचे 7 टप्पे करण्यावरूनही विरोधकांनी टीका सुरू केली. सत्ताधाऱ्यांविरोधात नाराजीची लाट आहे, युवक नाराज आहेत हे उदाहरणादाखल सभांमधून सांगण्याचा विरोधक प्रयत्न करताना दिसत आहेत. फिर एक बार मोदी सरकार अशी घोषणा देत 400 पारचा नारा भाजपनं दिलाय, पण विरोधकांनी भाजपला बहुमत हे संविधान बदलासाठी हवंय आणि त्यामुळे लोकशाही धोक्यात असल्याचं सांगितलेलं आहे. निवडणुकीच्या तोंडावर सर्वोच्च न्यायालयासमोर इलेक्ट्रॉल बॉन्डचा मुद्दा येणं हेही विरोधकांसाठी आयतं कोलीत होतं. या सगळ्यानंतर गेल्या 4 टप्प्यात कमी झालेलं मतदान हाही भाजपसाठी चिंतेचा विषय आहे. राहुल गांधी यांनी यात्रांच्या माध्यमातून देशात तयार केलेलं वातावरण, त्यांना मिळालेला प्रतिसाद यावरून विरोधकांकडून सत्तांतराचे दावे केले जात आहेत. तर भाजप मात्र पुन्हा सत्तेत येण्याचा दावा करते. देशात सत्तांतर होणार की पुन्हा एकदा मतदार भाजप प्रणित NDAला संधी देणार हे 4 जूनला कळेल. त्यानंतरही सत्ता मिळवण्यासाठी वेगवेगळे फंडे वापरले गेले तर आश्चर्य वाटायला नको. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.